बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका सौ वृंदा कांबळी लिखित कथा घुसमट. अरे आबा, सरमळकर खुळावलो हा, तुका माहीत असा? काय सांगतस काय? कुणी सांगला तुका? कुणी सांगा कशाला भया. अरे आता मी या गेलेलं आहे त्याच्या घराकडं. आबा बोलता हा कोणा वांगडा म्हणून मी या वाकून बघितलंय तर कोणच नाही. ह्यो आपलो हातवारे करीत एकलोच बोलता हा. खरा तर मग हे त्या का धुरी डॉक्टराकडे भराक वयो. पांडू आणि बाळा यांच्या दबक्या आवाजात झालेला हा संवाद बघता बघता वाडीत सर्वत्र पसरला. प्रत्येकाच्या तोंडी एकच आबाचा विषय. बिचाऱ्या आबाला किंवा त्याच्या मुलाला समीरला याची काहीच कल्पना नाही. काय म्हणतायस मी ऐकाक नाही? आबा सरमळकरनं मान वळवून मुलाला विचारलं. बाबा, तुमचं ना हल्ली नीट लक्षच नसतं कशातच. आम्ही दोघं रात्री उशिरा येऊ. आज ऑफिसात पार्टी आहे, तुम्ही जेवून घ्या. समीरनं असं बोलून गाडीला किक मारली. त्याच्या खांद्यावर हात ठेवून बसली सून त्याच्या अंगावर अधिकच रेलली. एक वळण घेऊन मोटरसायकल दिसेनाशी झाली. आबा कितीतरी वेळ ती दोघं गेली त्या दिशेकडे शून्यात बघत राहिला. काय रे आबा, काय करतास? गजाने अंगणाच्या बाजूला सायकल उभी करत घाबरतच विचारलं. इकडचं तिकडचं बोलून गजा जायला वळला. बस रे, चाय तरी घे. आबाच्या या बोलण्यावर गजा लगबगीनं म्हणाला, नको नको, चाय निकतीच पिली घराकडे. माका आज लवकर जावंच असा ड्युटीवर. गजा सायकलवर बसून गेलाही. आबा मनाशीच विचार करीत घरात वळला. गजाचं आपलं बरं आहे, सरकारी नोकर आहे, पेन्शन घेईल, म्हातारपणी आराम करील. आपण मात्र बसलोय नारळांचे आणि आंब्यांचे हिशेब करीत. वाटलं होतं पोरगा इंजिनियर झाला, आता तरी आपण सुटू सगळ्या व्यापातून. पण कुठलं, त्याचं लक्षण काही ठीक दिसत नाही. माझ्या मागे काय होणार या इस्टेटीचा? बाबा महापुरुषा, काय काय बघूक लावतलस रे. दुपारचे ऊन वाढत होते. आबाला भूक लागली होती. जेवण तयार करण्याची त्याची इच्छा नव्हती, पण पोटातल्या भुकेने त्याला किचन रूममध्ये जायला लावलं.
माशाची आमटी करावी म्हणून त्याने विळीवर बसून खोबरं खवणायला सुरुवात केली. ढिले पडलेल्या पात्याचा स्क्रू घट्ट केला. समोरची विळी, ताट, किचन कट्टा, फ्रीज हा सगळा सभोवताल धुरकट झाला होता. त्याचे डोळे भरून येत होते. धुरकट पडद्याच्या मागे सावळ्या रंगाचा, फुगलेल्या शिराने भरला सर्वत्र फिरणारा सरिताचा हातच दिसत होता, जो वास्तवात कधीच दिसणार नव्हता. त्याच्या नकळत स्मृतींचं गोंगावत येणारं वादळ मनाच्या बंद दारावर धडका मारीत होतं. धाडकन दार उघडून वादळ घुसलंच आत. आबाला लग्न करायचं होतं, तेही पलीकडच्या वाड्यातल्या गोऱ्या गोमट्या शालीबरोबर. पण ही सरिता सावळी होती. तशी सावळी असली तरी घरकामाला चांगली आहे म्हणून आईने आग्रहाने हिच्याशीच लावून दिलं लग्न. सगळा राग त्यानं नंतर सरितावर काढला. सरितानं मात्र घरात आल्यावर सगळं घर आणि आवार आपल्या कष्टांच्या कवेत घेतलं. पहाटे 5लाच तिचा दिवस सुरू व्हायचा. हातात झाडू घेऊन पुढचं मागचं अंगण, घरातले 10 खण सगळं ती झाडून काढायची. पुढे घरात फरशी बसवल्यावर रोज फरशी पुसणं, घर साफ टापटीप ठेवणं, आल्या गेल्यांचं आदरातिथ्य, सण वार सगळं सगळं तिनं निगुतीनं सांभाळलं. म्हाताऱ्या सासूची सेवा केली. परसूकडून भाजी विकून 4 पैसे गाठीला बांधूनही दिलं. पण आबाने नेहमीच मनमानी केली. 3 मुलींच्या पाठीवर सरिताला मूल नको होतं, तरी त्यानं चौथा चान्स घ्यायला लावला. चौथा मुलगा झाला तेव्हा ती खूप आनंदित झाली. तो आनंद मुलगा झाला म्हणून की आता पुढची बाळंतपणाची मरणं वाचली म्हणून हे समजून घेण्याची त्याला गरजच वाटली नव्हती. साडी खरेदी करताना कधी तिनं डार्क रंगाची साडी पसंत केली की यानं म्हणावं, सावळ्या रंगाक तुका नाय गो ही सोबायची, ही ही घे, असं म्हणून फेंट कलरची साडी घ्यायला लावावी. कधी शेजारच्या बायकांच्या घोळक्यात बोलली तरी, केदो आवाज गो, सगळं आवाज जागो जातलो. मोठ्यानं हसली तरी, काय हसता हा बायल माणूस, अशी तिची अवहेलना करावी असंच तो तिच्याशी वागत आला. कधी विश्रांती घेत असली तर, गो काय राजाच्या राणी वाणी बसलं, तुका काम नाहीत, असं म्हणावं. तिनं सतत राबतच राहिलं पाहिजे असंच काहीतरी त्यानं मानलेलं असावं. तिला कधीही माहेरी जायला दिलं नाही. हैसरली कामा कोण तुझं बापूस करते लो, त्यावर ती चिडून बोलायची, माझं बापूस कित्या काढतास, तो चाललो आता वरती. तिला वडिलांना भेटायला जायला दिलं नाही. वडील सिरियस झाले तर मग स्वतःच घेऊन गेला तिच्या माहेरी. तोपर्यंत त्याची प्राणज्योत मालवली होती. निरोप द्यायला येणारा माणूस रस्त्यातच भेटला होता. वडिलांच्या प्रेताला मिठी मारून तिने केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता.
बाबा माका न भेटताच कसो रे गेलस? तुझ्या शब्दाबाहेर जावाक नाही मी. तू सांगितलंस ता सगळं पाळतंय, सगळा सहन करतय. तोंडात सून सबूत नाही काढीत. तुझी शपथ यापुढं तुझो शब्द पाळतलंय. तिचा आकांत ऐकून थोडं वाईट वाटलं होतं, पण तेवढंच ते. त्याला स्वतःचा अभिमान वाटायचा. माझी घराची लक्ष्मी माझ्या शब्दाबाहेर नाही, माझ्या आज्ञेत असा. हा इगो जपत तो तिची मानहानी करीत राहिला. घरात फक्त जिन्नस आणून टाकायचा. सर्व संसार तिनं तोलून धरला होता. मुलींची 12वी डिग्री शिक्षणं झाली. बऱ्यापैकी ओळखीतली जवळपासच्या गावामधली स्थळं बघून लग्न करून टाकली. धाकटा मुलगा, त्याला मात्र शिकवलाच पाहिजे. त्याला मालवणला पॉलिटेक्निकला घातला. डिप्लोमा करून तो मुंबईला गेला. तिकडे त्यानं BE केलं, नोकरी लागली. आता सुखाचे 4 दिवस येणार. पण इकडे सरिताची तब्येत ढासळत चालली. तिची पाठ दुखणं, कंबर दुखणं, इकडे आबानं फारसं लक्ष दिलं नाही. दिवसेंदिवस खंगत चालली. अन्न जाईना तेव्हा त्यानं डॉक्टराकडे नेलं. कसल्या कसल्या चाचण्या घेतल्या आणि मुंबईला टाटामध्ये न्यायला सांगितलं. तेव्हा मात्र आबाचे डोळे खाडकन उघडले. भीषण वास्तव समोर दिसायला लागलं. उपचारांना दाद न देता मृत्यूनं तिच्यावर झडप घातलीच. आबाला आपण पोरका झालो असं वाटलं. समीरच्या कंपनीची शाखा गोवा बॉर्डरजवळ गोव्याला सुरू झाली. समीरचं कंपनीतल्या मुलीबरोबर जमलं. रजिस्टर लग्न करून त्यानं गोव्याला बदली करून घेतली. समीर आणि समीरची बायको घरी आली म्हणून आबाला झालेला आनंद फार काळ टिकला नाही. सून पूजा सकाळी 8 वाजता उठते, नाश्ता करते. दोघं चहा नाश्ता करून 9 वाजता बाहेर पडतात. रात्री ती दोघं येईपर्यंत आबा कुकर लावून ठेवतो. आपली भाकरी भाजतो. ती आल्यावर काही करते किंवा येतानाच पार्सल घेऊन येतात. कधी कल्पनाही केली नव्हती. ते सारं त्याला आपल्या घरात बघावं लागतंय आता. कितीही गडबडीत कामात असली तरी सरिताचा छातीवरचा पदर कधी ढळला नव्हता. त्या घरात बरमोडा पॅन्ट आणि बिनबाह्यांचा टॉप घातलेली आपली सून वावरताना पाहून आबाला इंगळ्या डसल्यासारख्या वेदना होतात. सून आल्यापासून घराच्या रीतिरिवाजांना, सणावारांना कात्री लागली. माझ घरात उठणाऱ्या पंक्ती बंद झाल्या. भजनाच्या मेळ्यासाठी केले जाणारे पदार्थ बंद झाले. मेळेच कमी झाले. गणपतीत एखादा भजन मेळा आलाच तर बाजारातून गाड्यावरून आणलेले वडे नाही तर सामोसे वाटले जाऊ लागलेले. वाटाण्याची उसळ, पोहे बंद झालं. सुनेला म्हणे इकडचं जेवण करता येत नाही, पण ती शिकण्याचाही प्रयत्न करीत नाही. नाचण्याची भाकरी आबा स्वतःच थापतो. तिच्या कडा फाटतात, मग ती जाडी अर्धी कच्ची पाण्याच्या घोटाबरोबर गिळतो.
गळ्यात दाटून येणाऱ्या हुंदक्याने घास गळ्यात अडकतो. डोळे सरिताच्या आठवणींनी भरून येत असतात. घरात आलेल्या सवाष्ण बाईला कुंकू लावण्याची प्रथा बंदच झाली. पूजा स्वतःच कुंकू लावत नाही. कोयरीतलं कुंकू चित्ती येऊन काळं पडलेलं. आबा या सगळ्या वातावरणात घुसमटत होता. मुलासमोर विरोधात बोलायची आबांची हिंमतच होत नव्हती. निदान घरात सोबत तरी आहे. भांडण काढलं की रागानं मुंबईला बदली करून घेतली तर एवढ्या घरात भूतासारखं एकटं राहावं लागेल, असा विचार करून आबा औंढा गिळून शांतपणे सगळं सहन करीत होता. पण आबाच्या मनाची होणारी तगमग, उलघाल, त्याचा कोंडमारा तो कुणापाशी व्यक्तही करू शकत नव्हता. आतल्या आत धुमसत होता. पोटात ढवळून येणाऱ्या वांतीप्रमाणे उफाळून येणारी मळमळ व्यक्त करायला त्याला विश्वासाची जागाच नव्हती. मग तो असहाय्यपणे सरिताच्या फोटोसमोर उभा राहून तिच्याशी मन मोकळं करायचा. सरग्या, तू खे का रागावलास गो? सपनात नाय खै हासभास नाय, एवढं रागालेस? तुझ्यावर मी अन्याय केलंय. ते वक्ताक तू काय बोलाक नाही, त्याचो राग काढतस का? तुझ्या मनात नसताना मी बळजबरी केलंय त्याचो राग काढतस? रागे जाऊ नको ग बाय. तू ह्या काय चालला हा तर बघतस मा. तुझ्या झिलाक सुनेक चांगली बुद्धी दे, त्यांका वळणार हाड. काय करू गो, माका समजणार नाही. तुझ्या वांगडाक तरी घेऊन चल माका. आबा सरिताच्या स्मृतींबरोबर असंच काहीतरी बोलत राहायचा. दुपारच्या जेवणातलं अन्न पानावर काढून बाहेर आंब्याच्या झाडाखाली ठेवायचा. तिथंही बोलत राहायचा. वाडीतल्या लोकांच्या नजरेतून ते सुटलं नव्हतं. आबा सरमळकरला वेड लागले अशी चर्चा वाडीत चालली होती. आजपर्यंतच्या जीवनात त्याला लपेटून राहिलेलं सरिताचं अस्तित्व नाकारणं त्याला अवघड होत होतं. सरिता आपल्या अवतीभोवती आहे असं समजूनच तो तिच्याशी बोलायचा. आबा सकाळी पेज करून जेवला. तोंडी लावायला खोबऱ्याचा तुकडा घेतला. पाणी काढायला हवं होतं. लाईट गेल्यामुळं पंप बंद होता. विहिरीवर पाणी काढताना दुरी अचानक सटकली आणि कळशी सकट खाली गेली. घरात पाणी नव्हतं. बाजारात गेल्याशिवाय दुरी मिळू शकणार नव्हती. आबाला पाण्याची भीती कधीच वाटली नव्हती. लहानपणी पावसाळ्यात वहाळाच्या पुरात उड्या घेऊन मैलभर पोहून जाणारा आबा पुढे अट्टल पोहणारा म्हणून मानला जायचा.
आबाने आता विहिरीत उतरण्याचा विचार केला. विहिरीच्या भिंतीला असल्या खाचामधून पाय ठेवत तो उतरू लागला. वरून आग ओकणाऱ्या सूर्याचं प्रतिबिंब पाण्यात दिसत होतं. आज घाई गडबडीत बीपीची गोळी घ्यायला तो विसरला होता. अचानक त्याच्या डोळ्यांपुढं अंधारी आली. विहिरीची भिंत, सूर्याचं प्रतिबिंब, चकाकणारं पाणी सगळं सगळं घराघरा फिरू लागलं. त्याचा कठ्याचा हात सुटला. तो तोल जाऊन धाडकन पडला. पडताना दगडावर आपटत धोपटत पाण्यात पडला. डोक्याला मोठी जखम झाली. कुणीतरी वाडीतल्या माणसांनी पाहिलं. आरडाओरडा करून सर्वांना गोळा केलं. कुणीतरी फोन करून मुलाला बोलावून घेतलं. त्याचा अचेतन देह वरती काढला. वर्तमानपत्रात बातमी सर्वांनी वाचली. शंकर उर्फ आबा सरमळकर यांचे अलीकडे मानसिक संतुलन बिघडले होते. वेडाच्या भरात त्यांनी विहिरीत उडी घेतली असावी. आकस्मिक मृत्यू म्हणून मृत्यूची नोंद झाली आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.